बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपल्या देशाचे पंतप्रधानमध्ये चीनला जाऊन आले. चीनहून आल्यानंतर कुठंतरी बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये कोणीतरी त्यांच्याबद्दल बोललं तर ते बोलणं म्हणजे मला शिव्या दिल्या असा प्रचार नरेंद्र मोदी आणि भाजपने सुरू केलेला आहे. परंतु बिहारमध्ये जे काही होतंय त्याचा मुद्दा उचलून आता माझ्या आईला शिव्या दिल्या, मला शिव्या दिल्या असा प्रचार आणि प्रोपोगंडा पसरवण्याचं काम सुरू केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस नरेंद्र मोदी हे स्वतः संविधानिक पदावर असताना, मुख्यमंत्री, पंतप्रधान अशा पदांवर असताना त्यांच्याकडून इतर महिलांचा किती अवमानकारक शब्दात समाचार घेतला गेलेला आहे ते जर आपण समजून घेतलं तर हे किती खोटारडे आणि प्रोपोगंडा करतात हे लक्षात येईल. सोनिया गांधी यांच्याबद्दल पचास लाख की गर्लफ्रेंड, काँग्रेस की विधवा, जर्सी गाय अशा प्रकारे एका महिलेबद्दल अतिशय घाणेरडे शब्द नरेंद्र मोदी यांनी वापरले, जी व्यक्ती स्वतः संविधानिक पदावर असताना, परंतु तरीसुद्धा सोनिया गांधी याच्याबद्दल कधीही रडल्या नाही किंवा त्यांनी तक्रारसुद्धा कुठली केली नाही. परंतु एक गडी माणूस किंवा एक पुरुष असून सुद्धा नरेंद्र मोदी कुठल्या तरी छोट्या सभेत त्यांच्याबद्दल बिहारमध्ये बोललेला असताना आता लगेच रडायला लागले, अक्षरशः रडायला लागले, लिटरली शब्दशः रडायला लागले आणि मला शिव्या दिल्या, माझ्या आईला शिव्या दिल्या. अहो नरेंद्र मोदी, तुमच्या आईचा अपमान खरं तर तुमच्या इतका ह्या जगात कुठल्याही राष्ट्राध्यक्षाने किंवा कुठल्याही पंतप्रधानाने केले नसन. तुम्ही तुम तुमच्याबद्दल सांगितलं होतं की मी नॉन बायोलॉजिकल आहे, तिथं तुमच्या आईचा इतका अपमान झाला जितका अपमान जगात कुठल्याच मुलानं त्याच्या आईचा केलेला नसेल. आणि येणाऱ्या काळात कोणीही आपल्या स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी आईचा अपमान अशा प्रकारे करणार नाही जितका अपमान तुम्ही तुमच्या स्वतःच्या आईचा केलेला आहे. परंतु कुठंतरी आपल्या आईचा सुद्धा वापर, मृत आईचा वापर मतं मिळवण्यासाठी करणारा एकमेव व्यक्ती म्हणजे तुम्ही आहात. आईच्या नावाखाली राजकारण करून मतं मिळवणे, सहानुभूती मिळवणे हे नीच राजकारण फक्त तुम्हीच करू शकता, तुमच्या इतकं कोणीच करू शकत नाही. नोटबंदीमध्ये तुमच्यासारख्या व्यक्तीनं स्वतःच्या आईला स्वतःचे चुकीचे कृत्य झाकण्यासाठी अक्षरशः बँकेच्या लाईनीत उभं केलं, कुठलीही गरज नसताना, फक्त फोटो काढण्यासाठी आणि खोटी सहानुभूती मिळवण्यासाठी. खरं तर नरेंद्र मोदी, तुमची जबाबदारी आता अशी आहे की हिमाचल, भारतातल्या हिमाचल, पंजाब, दिल्ली आणि उत्तर प्रदेशचा पूर्व भाग, पश्चिम भाग इथं प्रचंड प्रमाणात पूर आलेला असताना पंजाबसारखं अक्षरशः राज्य पूर्णपणे पाण्यात बुडालेलं आहे.
पंजाबमध्ये एकही गाव शिल्लक नाही आहे की जिथं पुराचं पाणी पोचलेलं नाही आहे. पुराने पंजाबमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून हाहाकार माजलेला असताना तुम्ही अजिबात ढुंकूनही बघत नाही. साठ हजार कोटीचं देणं जी एस टीचं पंजाबचं देणं बाकी असताना ते न देता तुम्ही इकडं बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून मला शिव्या दिल्या आणि माझ्या आईला शिव्या दिल्या असं राजकारण करीत हिंडत आहे. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, फक्त भाजपचा प्रचार करण्याशिवाय दुसरा कुठला धंदा तुम्ही सोडलेला नाही आहे, ठेवलेला नाही आहे. उठसूट फक्त भाजपचा प्रचार करणे, पंतप्रधानपद गेलं खड्ड्यात, अशा प्रकारची तुमची वर्तणूक आहे. खरं तर पंजाब डुबलेला असताना, पंजाबवर मोठं संकट गेल्या पंधरा दिवसापासून आलेलं असताना पंजाबचे सगळे देणे तुम्ही देणं आवश्यक होतं. पंजाबला आवश्यक ती मदत करणं आवश्यक गरज होती, परंतु तसं न करता बिहारमध्ये निवडणूक आहे म्हणून तिथल्या एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा प्रोपोगंडा करून तुम्ही फक्त मतं मिळवण्यासाठी आणि सहानुभूतीसाठी हे जे काही मला शिव्या दिल्या आणि माझ्या आईला शिव्या दिल्या हे चालवलं, हे एकदम चुकीचं आहे. पंजाबच्या लोकांना मदत करा, त्यांचे देणी द्या. त्या राज्याचं जे काही साठ हजार कोटी तुमच्याकडे थकलेले आहे जी एस टीचे ते त्वरित त्यांना द्या. आणि इतर वेळेस निवडणुका पंजाबमध्ये असताना तुम्ही तिथं जाऊन त्या लंगरमध्ये पगडी घालता, हा तिथं गुरुद्वारात जाता, तिथल्या लंगरमध्ये जाऊन त्या बगुल्यात उलथणी फिरवीत बसता फोटो काढण्यासाठी. परंतु आत्ता गरज असताना मात्र पंजाबमध्ये निवडणुका नाही म्हणून पंजाबकडे दुर्लक्ष आणि बिहारमध्ये निवडणुका आहे म्हणून तिथल्या एका गोष्टीचं राजकारण तुम्ही करणं बंद करा आणि पंजाबकडे लक्ष द्या, हरियाणाकडे लक्ष द्या. धन्यवाद.